नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर बी एड कॅप प्रोसेस संदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल असतील आजच जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर आम्हाला एक काल नुकताच एक मेसेज प्राप्त झालेला आहे, आपलेच म्हणजेच आपलाच जो बी एडचा ग्रुप तयार केलेला आहे, तर याच्यातील एक कॅन्डिडेट आहेत, त्यांनी मला दोन इमेज शेअर केले. एक म्हणजेच याच्यापूर्वी त्यांचा अर्ज व्हेरीफाय झाला होता आणि नुकताच त्यांनी एक नवीन इमेज शेअर केला. त्यांनी असंच ज्यावेळी मुदतवाढ झाली त्यावेळी त्यांनी लॉग इनमध्ये चेक केलं तर त्यांचा जो फॉर्म आहे तो व्हेरीफायच्या ऐवजी पार्शियली व्हेरीफाय झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही आपल्या स्क्रीनवरती इमेज पाहू शकता. तर त्यांना अशा प्रकारे सध्या तरी प्रॉब्लेम फेस करण्यात आलेला आहे. तर त्यांनी लॉग इन करून चेक केलं तर त्यांना कळलं की मागच्या वेळेला त्यांचा जो फॉर्म कन्फर्म झाला तर ज्यावेळी स्क्रुटिनी करण्यात आली त्यांच्यामार्फत हा फॉर्म कन्फर्म झालेला होता. याच्यामध्ये त्यांनी ग्रॅज्युएशनचे जे मार्क्स आहेत तर याच्यामध्ये कन्व्हर्जन सर्टिफिकेट अपलोड केलं नसताना देखील तो फॉर्म व्हेरीफाय झाला होता, परंतु मुदतवाढ झाली आणि नुकताच त्यांनी फॉर्म चेक केल्यामुळे पुन्हा तो फॉर्म आहे तो पार्शियली व्हेरीफाय दाखवत आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांनी बी एड कॅप प्रोसेसचा फॉर्म भरलेला आहे त्यांना एकच विनंती, एकदा तरी तुम्ही तुमचा फॉर्म लॉग इन करून पहा, त्या ठिकाणी स्टेटस काय आहे. शक्यतो तुमचा तरी फॉर्मचा स्टेटस बदलणार नाही आहे, कारण काय एकदा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, व्हेरीफाय झालं की त्याच्यामध्ये शक्यतो बदल होत नाही आहे. परंतु असे काही रेअर केसेस आहेत तर याच्यामध्ये देखील बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे कॅन्डिडेट आहेत ज्यांनी बी एड कॅपचा फॉर्म भरलेला आहे त्यांना एकच विनंती आहे की फक्त तुम्ही लॉग इन करून तुमचा फॉर्म स्टेटस व्हेरीफाय आहे की नाही ते तुम्हाला चेक करायचं आहे. आणि जरी पार्शियली व्हेरीफाय असेल तरी घाबरण्याचं काही कारण नाही आहे. तुम्ही पुढच्या कॅप प्रोसेससाठी अगदी मेरिट लिस्ट असेल किंवा कॉलेज ॲडमिशन असेल तोपर्यंत तुम्ही पात्र असणार आहेत. पण मात्र ज्यावेळी तुम्हाला कॉलेजमध्ये प्रवेश घ्यावा लागेल त्याच्या आधी आठवडाभरामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करण्याची संधी दिली जाते, तेव्हा तुम्ही ते पार्शियली व्हेरीफाय हा ऑप्शन व्हेरीफाय असा करू शकता. त्यामुळे अशा प्रकारे त्याची ही महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांनी बी एड कॅपचा फॉर्म भरलेला आहे त्यांनी आपला स्टेटस चेक करायचा आहे. आणि सध्या तरी पोर्टलवरती नवीन नोंदणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यांच्यासाठी मुदतवाढ झालेली आहे. तर आता ही अंतिम मुदतवाढ असणार आहे. याच्यानंतर पुढची जी शेड्यूल आहे, जो पुढचं जे वेळापत्रक आहे ते पोर्टलवरती प्रसिद्ध होईल. तर याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की provisional merit list, final merit list, त्यानंतर कॉलेज ऑप्शन फॉर्म आणि त्यानंतर जो पहिला कॅप राऊंड आहे असं वेळापत्रक येईल आणि निश्चित तारखा स्वतंत्ररित्या येत्या आठवड्यामध्ये प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट सर्व जे कॅन्डिडेट आहेत तर यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. बी एड कॅप प्रवेश प्रक्रियेसंदर्भात तुमच्या काही शंका असतील तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आत्ता जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर माहिती मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड कॅप प्रोसेस संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.